बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणाची मागणी गेली कित्येक वर्षांपासूनची आहे. त्यासाठी बालब्रह्मचारी तपस्वी डॉक्टर रामराव बापूंनी यासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर अशा विविध ठिकाणी उपोषण आंदोलने केली. बंजारा समाज हा शासनाच्या निकषानुसार संपूर्ण बाबींची पूर्तता करतो, तरी सुद्धा बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळालेच पाहिजे या मागणीसाठी अंबड चौफुली jalana या ठिकाणी लढाऊ विजयभाऊ चव्हाण यांनी सतरा ऑक्टोबर पासून अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
आज हमने भी खूप दुःख वाटरो छ की jalana जिल्हा माहिती एक આપણો बंजारा समाजरो युवक विजय चव्हाण, अब म देखत रो छु रोज तम आप सात आठ दाड़े गया था तरी प्रशासक वोन कुणशेही तरीती कुणशेही कामे माहे अंगायन तयार छेचा तो आपण सेवेन भळन सकल बंजारा समाज, प्रकाश बरोबर छे नी, सकल बंजारा समाज पवार साहेब मुंडी ऊपर कर, तू हेड मुंडी घाले तो हमारा हेड मुंडी येत आहे. सकल बंजारा समाज सेवेन भळताणे आपण सवारे रो प्रोग्राम जे तम आता आखमेले छो तो आता जास्तीत जास्त बंजारा समाज पुरी ताकदीती उभरताणी ही चौक जाम करा आणि चौक जाम करे बाद आबे तोणी તમારે आता jalana जिल्हा रे पालकमंत्री ना मालूमच छे करन कच कू मालूम छे का मालूम छे हा म्हणजे वर काय विचार तू ये सारी दुनियानं मीडिया सारी दुनियानं मालूम छे की आता jalana जिल्हा उपोषण बेठोवर छोरा करतानी वन मालूम छे काही वरे सारू सुद्धा आपण पूर्ण तयारी करा आणि प्रशासकांना आता हात टेकेल लगा या बरोबर तर कोणी ही प्रशासकेन हात टेकेशाही सरकारेनं धडा वताय शिवाय ही प्रशासक सोयीन आवडो कोणी म्हणून या बरोबर છે નહીં हा कारण की તમને न ये जगो काही करेला ये जे जत्रा बी છે નહીં आजूबाजू चंडाळ चौकडी ये चंडाळ चौकडी काय जबत प्रकाश राव को केंद्र पवार भाव केंद्र मोहन राव केंद्र अनिल राव करण अशोक राव हानू हानू से एक काहीतरी विचार वेगळो करून बेस गया ते पण वरून सवार येऊन वताच दा आपण येऊन जागाही वता दा वरून आपण आणि आयवाळे सवारे दाडे पुरता परमदार काही येतो देख्या आपण, पण सवारे दाडे पुरता पुरे महाराष्ट्रातील बंजारा समाजाने एक संदेश देवेलो की जास्तीत जास्त बंजारा समाज आता आहेर प्रयत्न करणू, कामेम काम एक जणा कानी व घरती एक एक कानी आव, पण जास्तीत जास्त बंजारा समाज आता आणू आणि आतेरो प्रश्न काही जाऊ सेवन बेसन हाल करू. आणि आयवाळे दाडेमा येरे आंगेर बी कुसुमा आयवाळे दाडेमा शे तालुक्याती पाच पाच दस दस लोक एक आछे विद्वान लोक तुम्हारे सरीक लोक बुलाओ और एक मीटिंग लो आणि मीटिंग लेर बाद मुंबई न मंत्रालय में मुख्यमंत्री न वतजान बेसन समजान का कि साहेब तुम्हाला बंजारा समाजाला आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं, या दोन गोष्टी सांगा. तुमचं सकाळी जातं संध्याकाळी कसं काय पत्र येतं तुमचं? सकाळी नेलं विखे पाटलांनी, संध्याकाळी तुम्हाला आरक्षण मिळतं. मग आता आम्हाला तर आरक्षण द्यायलाच पाहिजे, तुम्ही नाही द्यायचं असेल ते बी सांगा, द्यायचं असेल ते बी सांगा, बरोबर आहे भाऊ? येरे सारू आपण सेवन भळतानी सवारा सवारे जो प्रोग्रामचा जास्तीत जास्त बंजारा समाज जमा करतानी वरून आपण एक ताकद बताला. जय सेवालाल.
APN news, सत्य आणि सकारात्मक.